सिनियर कॉलेजमध्ये त्या काम त्यांनी काम केलेलं आहे, अशी त्यांची ओळख आहे आणि शिक्षण क्षेत्रात त्यांनी अतिशय भरघोस असं काम केलेलं आहे. मी वर्षा ठाकूर मॅडमना विनंती करते की आपण डॉक्टर प्रभा सहस्त्रबुद्धे यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं.
ते फुलं इकडून द्या तिकडे. त्यानंतर तुम्ही त्यांना मिळून
मी यानंतर सुनीता जोशी मॅडम यांचं आम्ही इथे स्वागत करीत इच्छितो. पनवेल येथील सुप्रसिद्ध साहित्यिका, कथा, कविता याचं त्यांनी भरपूर लेखन केलेलं आहे. एकूण त्यांची पंधरा पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यामध्ये दोन काव्यसंग्रह, एक गझल संग्रह, एक कादंबरी बंदिशाला ही कादंबरी त्यांची प्रकाशित झालेली आहे. तसेच लहान मुलांसाठी खूप त्यांनी लेखन केलेलं आहे. अशा या सुप्रसिद्ध साहित्यिका आपल्याला आज इथे भेटलेल्या आहेत. त्यांचं स्वागत सुद्धा वर्षा मॅडमनी करावं असं मी त्यांना विनंती करते. त्यानंतर वेळ न घालवता आपण ज्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहोत त्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करीत आहोत. सर्वप्रथम मी इनरव्हील क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि तसेच वर्षा मॅडमनाही विनंती करते की आपण आदर्श शिक्षक म्हणून ज्या ज्यांचा ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांचं स्वागत करावं. सर्वप्रथम या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय माळी सर
मला पण दिलं आहे.
यांचं आम्ही इथे इनरव्हील क्लब तर्फे आदर्श शिक्षक म्हणून स्वागत करत आहोत. सरांचा परिचय थोडक्यात देते की सर सुद्धा पाच पुस्तके, सरांना दोन वेळा रायगड जिल्हा मुख्याध्यापक संघाचे ते अध्यक्ष झालेले आहेत. उत्कृष्ट प्रशासक आणि अतिशय मनमिळावू असा त्यांचा स्वभाव आहे आणि सरांना आज आदर्श शिक्षक त्याबद्दल आम्हाला सर्व या वाठिया विद्यालयातील शिक्षकांना फार अभिमान झालेला आहे.
Thank you.
सन्मान होतो आणि माझ्या गुरुच्या हस्ते हा माझा खूप परमभाग्य मला समजतं.
द्या ना, तुम्ही द्या.
नाही नाही.
हो, द्या. चिठ्ठी पण आहे याच्यात.
फुल फुल राहील.
हा.
प्रमाणपत्र पण आहे.
अच्छा, ठीक आहे.
एक राहील.
ते द्या तुम्ही. मनापासून अभिनंदन तुमचं.
त्याचा खूप आनंद होत आहे. आणि या शाळेमध्ये आज वर्षा ठाकूर मॅडम उपस्थित राहिले, म्हणजे त्या वेळोवेळी आमच्या शाळेमध्ये येतातच, तो प्रश्न नाहीच, कारण त्या आमच्या विद्यार्थिनी आहेत. पण आज ह्या कार्यक्रमाला त्या उपस्थित राहिल्या आणि म्हणून विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय माळी सर यांना मी विनंती करते की त्यांनी
स्टाफ मेंबर पण होते. हो.
मॅ हो काही बरोबर मॅडमचा सत्कार करावा.
सहा महिने त्यांचे.
स्वागत आहे आपलं. हा, हे बघा चिठ्ठी.
धन्यवाद मॅडम. माणूस कितीही मोठा झाला तरी बालपणीच्या आठवणी ज्या असतात त्या अतिशय रम्य असतात आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर जो मनाला आनंद होतो तो आज मॅडमना मिळाला असेल.
सर.
त्यानंतर या छोटेखानी सभेला जे एक सगळ्यांना आदर्श हा मार्ग पुरस्कार मिळालेले आहेत त्याला त्या सभेला मार्गदर्शन विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य श्री माळी सरांनी करावं अशी त्यांना विनंती करते.
सर्वांना माझा मनापासून नमस्कार. नमस्कार. आजच्या या छोट्या खाणी अशा कार्यक्रमासाठी इनर व्हील क्लबचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याच्यामध्ये आदर निंबाळकर मॅडम या अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर आदरणीय सहस्रबुद्धे मॅडम ज्या माजी प्राध्यापिका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्यानंतर आदरणीय त्या देखील मागच्या याच्यामध्ये अध्यक्ष होते आणि लेखिका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि करत आहेत. त्याच्यानंतर शेट्टे मॅडम आहेत, भातखंड मॅडम आहेत. त्यानंतर वैजयंती बुवा ह्याही माग मागे अध्यक्ष होत्या. त्यानंतर आदरणीय ठाकूर मॅडम, वर्षा ठाकूर मॅडम, ज्यांची नावं माहीत नाहीत असे सर्व मेंबर्स, ज्यांना आताच पुरस्कार मिळाले ते सर्व शिक्षक, सुपरवायझर, व्हाईस प्रिन्सिपल, माजी पर्यवेक्षक.
प्रत्येक कार्यक्रमाचा अत्यंत अभ्यासपूर्ण आणि अगदी सराईतपणे निवेदन करणाऱ्या तेजश्री पाटील यांना आम्ही इनरव्हील क्लब ऑफ पनवेल तर्फे सन्मानित करणार आहोत.
मार्गदर्शन आणि प्रेरणा मॅडमची आहे, कारण त्यांच्या पावलावर पाऊल टाकूनच आम्ही मी आज इथे काहीतरी बोलू इच्छित बोलू शकते, करू शकते. Thank you madam.
टाळ्या कमी पडतात.
फार अभिमान वाटतो.
विद्यार्थिनी आज शिक्षिका म्हणून वीस वर्ष तिने नोकरी केलेली आणि समर्थपणे ती ती धुरा सांभाळते याचा जास्त आनंद झाला. आणि म्हणून सरांच्या परवानगीने मी आपल्या शाळेतून पुढे गेलेल्या काही विद्यार्थिनींना सुद्धा, ज्यांची सर्व्हिस वीस वर्षापेक्षा जास्त झालेली आहे, अशा शिक्षकांना सुद्धा आम्ही सन्मानित करत आहोत क्लबतर्फे. याच्यामध्ये आहे राजश्री रमेश यादव.
वैशाली म्हात्रे मॅडम आहेत. त्यानंतर सौभाग्यवती वैशाली म्हात्रे मॅडम यांचाही क्लबतर्फे
त्या पण माझी विद्यार्थी.
त्याही माझी विद्यार्थिनी आहे.
हो आदर्श शिक्षिका म्हणून सत्कार होत आहे. या सुद्धा आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी आहे ते आत्ताच कळलं आणि खूप खूप अभिमान वाटतो. तसंच वर्षा मॅडम सुद्धा या विद्यालयाच्याच विद्यार्थिनी आहेत.
योगिनी नाही ना, आम्ही योगिनी नाही.
येते.
ये
म्हणजे
आता या मॅडम
यानंतर विद्यालयाचे शिस्त मुख्याध्यापक श्री सी के तिरमले सर यांचा इथे सत्कार होत आहे.
इंग्रजी विषयावर प्रभुत्व असलेले सर अतिशय शिस्तप्रिय आहेत आणि उपमुख्याध्यापक ही धुरा ज्या त्या ज्यावेळी त्यांनी सांभाळली त्यापासून शाळेला एक वेगळं वळण, एक शिस्त लागलेली आहे. असे शिस्तप्रिय मुख्य उपमुख्याध्यापक श्री तिरमले सर यांचं इथे स्वागत होत आहे.
इकडे बघा, समोर बघा.
टाळ्या टाळ्या चालू ठेवा.
अखंड टाळ्या चालू ठेवा, कारण त्यांनी काही पुस्तके आहेत. त्यानंतर विद्यालयाचे माजी पर्यवेक्षक श्री कुंभार सर यांचा इथे सत्कार होत आहे. त्यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने ते सन्मानित होत आहेत. कुंभार सर हे या विद्यालयाचे माजी पर्यवेक्षक आहेत.
मॅडम मधून असेल ना?
गणित या विषयावर त्यांचं प्रभुत्व होतं आणि आहे, अजूनही ते विद्यालयात कार्यरत आहेत आणि गट्टी गणिताशी हे त्यांचं पुस्तक इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन करीत आहे.
मॅडम पलीकडून सांगा ना. नाही नाही, पलीकडून द्या ना.
असे विद्यालयाचे माजी पर्यवेक्षक श्री कुंभार सर यांचं इनर व्हील क्लब ऑफ पनवेल तर्फे आदर्श शिक्षक म्हणून स्वागत होत आहे. स्वागत आणि सत्कार होत आहे. मॅडम, यानंतर विद्यालयाचे ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री बी you Mahajan sir यांचाही हे आदर्श शिक्षक म्हणून इनर व्हील क्लब स्वागत आणि सत्कार करीत आहे.
हा ना, घ्या ना बाजू. बाय तिकडून नाही, त्या साईडने सर.
पुस्तकच आहे. बी you Mahajan sir यांचा परिचय द्यायचा तर विद्यालयाचे ते पर्यवेक्षक आहेतच, पण एक उत्कृष्ट कला शिक्षक म्हणून ते प्रसिद्ध आहेत आणि इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी या परीक्षा ते सतत आपल्या विद्यालयात घेत असतात आणि विद्यालयाच्या परिसरात जी शिक शाळा आहे त्या शाळातले विद्यार्थी याचा लाभ सतत घेत असतात. धन्यवाद सर. त्यानंतर विद्यालयाचे दुसरे पर्यवेक्षक श्री गोखले सर यांचाही आदर्श शिक्षक म्हणून इथे स्वागत आणि सत्कार होत आहे. गेली वीस वर्ष गणित विषयाचे अध्यापन करून इयत्ता आठवी, नववी, दहावी या वर्गांना त्यांनी गणित हा विषय शिकवत शिकवतात, अजूनही ते शिकवतात आणि आता पर्यवेक्षक या पदाची धुरा ते अत्यंत प्रामाणिकपणे सांभाळत आहेत असे गोखले सर. निर्वाचित पर्यवेक्षक पदाची धुरा ज्यांनी सांभाळलेली आहे असे सी टी पाटील सर यांचंही इथे स्वागत आणि सत्कार होत आहे. त्यांनाही आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित होत आहे.
त्यानंतर रात्रशाळा आमच्या विद्यालयात चालवली जाते. या रात्रशाळेची जे मुख्याध्यापक जे अनेक वर्ष मुख्याध्यापक म्हणून पद अत्यंत व्यवस्थितपणे सांभाळत आहेत असे मुख्याध्यापक श्री पवार एस एम सर यांचं इथे आदर्श शिक्षक म्हणून त्यांचा सन्मान आणि स्वागत त्यांचं होत आहे. यानंतर ज्येष्ठ शिक्षक श्री आमरे सर यांनाही आदर्श शिक्षक म्हणून या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. आमरे सर हे इंग्रजी हा विषय अनेक वर्ष विद्यालयात शिकवत आहेत. त्यानंतर सौभाग्यवती वेलणकर मॅडम, मराठी विषयावर प्रभुत्व असलेल्या मॅडम अनेक वर्ष विद्यालयात मराठी ह्या विषयात विषय शिकवत आहेत आणि मराठी या विषयावर त्यांचं प्रभुत्व आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. अशा वेलणकर मॅडम यांचं स्वागत आणि सत्कार या ठिकाणी आदर्श शिक्षिका म्हणून होत आहे.
Velankar madam.
Shrimati Sandhya Parate madam, विद्यालयातील विज्ञान शिक्षिका म्हणून गेली अनेक वर्ष, बत्तीस वर्ष त्या विद्यालयात विज्ञान शिकवत आहेत आणि आदर्श शिक्षिका म्हणून इनर व्हील क्लब ऑफ पनवेल कडून त्यांचा स्वागत आणि सत्कार होत आहे.
शेवटी
सौभाग्यवती वृषाली कदम मॅडम, राजभाषा हिंदी हा त्यांचा विषय आणि अनेक मुलांना हिंदी या परीक्षेसाठी त्या नेहमी बसवत असतात आणि अनेक मुलं त्याच्यात उत्तीर्णही होत असतात. अशा सौभाग्यवती Vrushali Kadam madam यांचं स्वागत आणि सत्कार या ठिकाणी होत आहे.
Kadam madam.
अं, वर्षा ये, वर्षा ये.
कार्यक्रम आपण इथे साजरा करीत आहोत. खरं म्हणजे पाच सप्टेंबरला हा कार्यक्रम सगळ्या शाळांमध्ये साजरा झाला, पण काही कारणामुळे आमच्या संस्थेचे आदरणीय अध्यक्ष कैलासवासी वसंतराव ओसवाल यांचं दुःखद निधन झालं आणि त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही या शाळेत घेऊ शकलो नाही. पण याच्या आधी दोन एक आठ नऊ शाळांमध्ये इनर व्हील क्लब ऑफ पनवेल यांच्यातर्फे शिक्षक दिनाचा कार्यक्रम साजरा झाला आणि आज हाच कार्यक्रम आपण आपल्या इथे साजरा त्या कार्यक्रमाला इथे उपस्थित असलेले सर्व इनरव्हील क्लबचे पदाधिकारी, विद्यालयातले शिक्षक, प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक आणि जमलेले सर्व, तसेच खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सी के टी विद्यासंकुलाच्या संचालिका सौभाग्यवती वर्षा प्रशांत नाईक प्रशांत ठाकूर या इथे उपस्थित आल्या आहेत आणि त्यांचं मी सर शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. शब्दसुमनाने जरी स्वागत झालं असलं तरी प्रत्येकाचं इथे इथल्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करणं ही गरज आहे, आमची गरज आहे. म्हणून आम्ही सर्वप्रथम सौभाग्यवती वर्षा ठाकूर मॅडमचं इथे स्वागत करीत आहे. त्यांचं पण त्यांना
अगं घे ना.
मी डॉक्टर प्रभा सहस्त्रबुद्धे मॅडमना विनंती करते की आपण प्रथम आपण डॉक्टर प्रभा सहस्त्रबुद्धे मॅडमचं इथे स्वागत करीत आहोत. मी
आमची विद्यार्थिनी.
मॅडमचं मॅडमची
त्यांच्याच हस्ते उद्या ना, त्यांच्याच हस्ते उद्या.
मॅडमची ओळख अशी आहे की वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी डॉक्टरेट ही पदवी पदवी मिळवलेली आहे. पनवेल येथील ए एस टी कॉलेज म्हणजे महात्मा फुले कॉलेजमध्ये सत्तावीस वर्ष त्यांनी नोकरी केलेली आहे. तसेच वयाच्या पासष्टाव्या वर्षी.
ऑनररी आम्हाला आजच्या इन प्रोजेक्टसाठी मनापासून मदत करणारा आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी रमेश यादव याला मी सरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करते.
या या, ते आमचे कार्यकर्तेच आहेत.
हो, अक्षरशः.
अरे बाबा,
वस्तू आल्या.
आणि मी शेवटी एक दोन मिनिटात फक्त आभार मानते की आम्हाला माळी सरांनी परवानगी दिली आणि हा एक छान खूप दिवस मनात होतं, खूप वर्ष मनात होतं की आपल्या शिक्षकांसाठी आपण काहीतरी करावं, की ज्यांचे कष्ट मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहेत की ह्या लोकांनी किती मेहनत घेतलेली आहे शाळेसाठी, या सर्वांचे मी आभार मानते. आणि विशेषतः बी यू महाजन आणि तिरमले सरांना मी खूप त्रास दिला सारखा फोन करून, त्याबद्दल त्यांना सॉरी म्हण, यापुढेही आम्हाला,
नाही सॉरी नाही, त्रास दिल्याबद्दल धन्यवाद.
कारण सारख्या फोन करून मी किती वाजता.
आपले हक्काचे मराठी channel Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.